नाव काय तुमचं?
दशरथनाथ आहे.
आहेर साहेब, कोण वाटतं, आढळराव की कोल्हे?
आढळराव निवडून येईल यावेळेला.
आढळराव निवडून येणार?
हो हो हो.
कशाच्या आधारे सांगता तुम्ही?
कसं होतं, मागच्या 3 वर्षात आढळरावने जी कामं केली, लोकांशी संपर्क आहे दांडगा आणि तो लोकांना भेटतो तरी समजून घेतो. तसं कोल्हे साहेबांचं तर एकदा निवडून गेले तर परत लोकांना दिसलेच नाही.
आता तर ते प्रचारामध्ये फिरतायत ना.
काय आता प्रचारामध्ये प्रत्येक माणूस फिरणारच ना, का नाही फिरणार? प्रत्येकाचं कामच आहे, प्रत्येकाला वाटतं आपण निवडून यावं म्हणून प्रचारामध्ये प्रत्येकजण फिरतो, पण लोकांची भावना आहे. आणि वरती जर तसा विचार केला, वर सरकार मोदी सरकार येणार, मग हे मोदी सरकारमध्ये सामील आहेत आढळराव, त्याच्यामुळं त्यांचं यावेळेला योगदान आहे आणि निवडून येतील एवढी मला खात्री वाटते.
दत्तात्रय मोजे.
काय वाटतं तुम्हाला, आढळराव की कोल्हे?
येणार आढळराव.
आढळराव पाटील येणार?
हो हो.
बर, का बरं?
का बरं म्हणजे का कार्य आहे तसं. मागच्या पंचवार्षिकला काम केले त्यांनी तालुक्यात,
बर.
त्याच्यामुळं येणार. आणि कोल्हे साहेब येऊन 5 वर्ष झाले, ते म्हणतायत तसं जर त्यांनी डोकावलीच नाहीत काही गावं, तर ते काही गावं सध्या हेच होणार ना.
बर. काय हे म्हणतात की कोल्हे डोकवलेच नाही, यावेळी आढळराव निवडून येणार.
बरोबर आहे ना. आढळरावांची कामं आहेत आमच्या इकडं पश्चिम पट्ट्यात आणि कोल्हे साहेब 5 वर्षात म्हणजे आमच्याकडे कधी त्यांनी भेट दिली नाही आणि आमच्याकडे त्यांच्या निधीतून कुठली कामं झाली नाहीत.
आता प्रचार चालू झाला तेव्हा आले.
काय म्हटले?
आत्ता प्रचार चालू झाला म्हणून आले एकदा भेटायला गावाला.
निवडणुकीच्या तोंडावर फिरतायत.
हा बस, बाकी काय.
बर, तुम्ही ऐकले आता, कोण येईल, आढळराव की कोल्हे?
कोल्हे साहेब यायला पाहिजे.
बर, का त्यांना का निवडून दिलं पाहिजे लोकांनी?
कारण सरकार आता आढळराव हा कशात आहे? मोदी सरकारमध्ये. मोदी सरकारने शेतकऱ्याचं पूर्ण वाटोळं केलेलं आहे. कांद्याचे बाजार नाही, आजही बाजार नाहीत. कायची मजुरीपेक्षा
शेती परवडत नाही मोदी सरकारच्या काळात असे म्हणणे.
शेती परवडत नाही मोदी शेतकरी म्हणजे असं आहे सगळं शेतीविषयी धोरणं वेगळी आहेत.
बर.
त्याच्यामुळे सरकार तर बदललं पाहिजे, ही आमची खास गरीब गरीब जनतेची गरीब शेतकऱ्याची मागणी आहे.
मागणी मागणी आहे. मला एक सांगा, ठीक आहे, कोणतंही सरकार काय शेतकऱ्यांना समाधानी करू शकत नाही, परंतु इथं चाललंय
नाही नाही, पण बाजाराची आक्षेप कोण करतं? केंद्र सरकार करते, मोदी सरकार करते का नाही? बरोबर ना?
निर्यात बंदीमुळे तुम्ही नाराज आहे.
हो, नाराज आहे ना. ऑलरेडी खालच्या थरावर येऊन बघितलं पाहिजे. आज 400, 500, 700 रुपये रोज आहे. कशाला कांद्याला? तुम्ही कांद्याच्या बेच्यामध्ये गेलं पाहिजे. कशामध्ये? जेव्हा काढतो तिथं गेलं पाहिजे. मग ती मजुरी किती होते? आणि नंतर ते अर्धा कांदा नंतर काय केलं साठतोय आणि त्याच्यानंतर तुमचा एक्सपोर्ट बंद होतंय. काय होते? व्यापारी त्याच्यामध्ये काय होतात, आज कांदा घेतलेला आहे आणि तो उद्या जर बाद उद्या ते उद्या त्यांनी आज कांदा शेतकऱ्याकडून 2 रुपयांनी जास्त घेतला ते कोणाला मारणार आहे?
म्हणजे व्यापारी फायदा करून घेतात.
बिगर कष्टाचे शेतकऱ्यालाच मारणार आहे. पुढच्या वेळेला ते 10 रुपयाचा कांदा 5 रुपयाला खरेदी करतात, कारण आमचं त्याच्यामध्ये हे पैसे गुंतलेत, रात्रीतून धोरण बदलतात.
हम्म. मग शेतकऱ्यांना नाडलं जाते असं तुमचा आरोप.
हो, शेतकऱ्यांनी अडलं ते.
मला सांगा, आढळराव आणि कोल्हे कोण सरस वाटते शेतकऱ्यांच्या दृष्टीने, सर्व विकासाच्या दृष्टीने?
आता विकासाच्या दृष्टिकोने कसं आहे, कोणी सरस नाहीये, दोन्ही सारखेच आहेत. कोणते एवढंच सांगेल कशाचं.
बर, म्हणजे कोल्हे आणि आढळराव दोघे तोडीस तोड आहेत हे तुम्ही मान्य करताय?
हो हो, तोडीच तोडीच तोडे तोड माने तोडीच तोडे.
काय वाटत, कोल्हे साहेब येणार का बरं?
अहो, कोल्हे साहेबाचे आमच्या डोक्यामध्ये कोल्हे साहेब.
कोल्हेंना का निवडून द्यायचं?
कोल्हे साहेबांचा विषय असा आहे का त्यांनी शेतकऱ्यांची काही गोष्टी समस्या कोणती बैलगाडा जवळजवळ प्रत्येक जणाचं पोट भरायला लागलेले आहे. हॉटेलवाले किंवा हे गाडीवाले आज पिकअपला भाडं कुठं काय नाही, पिकअप जागेवरती. मग कोल्हे साहेबांनी काही गोष्टी या गाडीच्या याच्यामध्ये केल्यात, आमच्या शेतकऱ्याचा फायदा तोच आहे.
बैलगाडा शर्यत कोल्हे साहेबांनी चालू केला, त्यामुळे तुमचं हे.
हां,
बरं, आढळरावांबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांच्याबद्दल काही नाही आमचं म्हणणं. त्यांच्याच आमचं म्हणजे विशेष काही त्यांचं घ्यायचंच नाही.
बर, फक्त कोल्हे.
आमच्या डोक्यात कोल्हेच फक्त,
ह्या गावातून कसं राहील?
कोल्हेच.
कोल्हे राहते. नमस्कार दादा, काय आढळराव की कोल्हे?
नमस्कार. येईन आता काय सांगता येतं तुम्ही, कोणतरी एक जण येणारच ना.
पण कोण चांगलं आहे? जनतेत मिसळतं कोण, कोण जनतेच्या समस्या सोडवतं?
आता जनतेत काय हो, ज्याला पद मिळतं ना ते कोणी मिसळतच ना, का नाही?
बर,
त्याच्यामुळे काय त्याची जुगड असती, कसं कोणी त्याचं नाही सांगता येत.
नाही, तसं कोल्हे साहेबांचं जास्त आहे.
नाही का?
तोडीस तोड सामना होईल असं वाटतं का?
हो, असं वाटतं.
बर, आढळरावांबद्दल काय चांगलं काय आणि वाईट काय?
काय नाही, काय नाही. आता माणूस गुंडला वाईट नसतो, चांगलेच असतात दोन्ही माणसं. कसं कोणाला वाईट मानते ना आपल्याला, नाही का?
नमस्कार भाऊ, आढळराव की कोल्हे?
नमस्कार. अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेच का?
3 वेळा संसद रत्न त्यांना भेटलाय. शेतकऱ्यांसाठी त्यांनी संसदेत आवाज उठवलाय. तसं आढळरावांनी 15 वर्षे असून कामं पण आहे त्यांची, पण एकदा बी संसदेतलं भाषण त्यांचं आपल्याला इथं ऐकायला भेटलं नाही. शेतकऱ्यांसाठी अमोल कोल्हे, सुप्रियाताईंना तर 5 वेळा संसद रत्न भेटला, अमोल कोल्हेंना 3 वेळा भेटला. हेच त्यांचे कार्याची पोचपावती. संसद रत्न भेटणं हे कोणाचंही काम नाही. आणि हे आता सगळं मिक्स सरकार झाले, मिक्स सरकार झाल्यामुळं
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट. संसद रत्न पुरस्कार मिळाला बरोबर आहे, पण आढळराव पाटलांना बी 2 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळालाय.
बरोबर. आता त्यांची तेव्हा त्यांची सत्ता असताना त्यांनी बैलगाडा त्याच्यासाठी त्यांनी आवाज उठवला.
नाही नाही, आढळरावांना संसद रत्न पुरस्कार मिळालाय माहिती आहे का?
नाही, मला माहीत नाही, नाही माहिती.
2 वेळा मिळालाय.
हे आता चालू घडामोडीचं अमोल कोल्हेंना 3 वेळा संसद रत्न भेटलाय ते माहिती.
बर, ठीक आहे.
हां, अजून त्यामुळं अमोल कोल्हेंचं पारडं जड वाटते, त्यामुळं अमोल कोल्हे निवडून येऊ शकतात.
अजून
आणि शेतकऱ्यांसाठी शरदचंद्रजी पवार त्यांनी 70,000 कोटी माफ केले ते शेतकऱ्यांसाठी, आणि शरद पवारांचा माणूस म्हणून अमोल कोल्हे निवडून येऊ शकतात.
बाबा, आढळराव ओळखता का?
हा, ओळखतो ना.
कोल्हे कोण सरस आहे?
कोल्हे ओळखतो. आता वो ते कोल्हे साहेबांचंच दादा आहे.
बर, काय काय केलं कोल्हेंनी तुमच्यासाठी?
काय आता हे रस्ते, हे गावाचं हे काय झालं.
गावचा विकास केला का?
हम्म.
बर बर, ठीक आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे?
बोलायचं काय हो आता, तसं पाहिलं का नाही आढळरावचा मी खास माणूस. तसं बघितलं खास म्हणजे खास नाही, मतदानापुरतं फक्त, तरीसुद्धा आता मतदान अमोल कोल्हेच होणार.
तुम्ही गाव कोणतं तुमचं?
माझं कोल्हापूर पडतं, मला 25 वर्ष झाली इथंच आहे मी.
बर, तुमचं मतदान इथं आहे का?
हा, मतदान इथंच आहे.
मग कोल्हे का निवडलं तुम्ही?
अहो काम म्हणजे पवार साहेबाला मानणारा वर्ग जास्त, त्याच्यामुळे अमोल कोल्हेला मतदान, बाकी त्याच्याबद्दल काहीच नाही.
बर, आढळरावांबद्दल काय सांगाल?
आढळराव मी पहिल्यापासून आता 3 वर्ष 3 वेळा आले त्यांना 3 वेळा माझंच मतदान पहिल्यापासून.
बर,
पण आता कसं ते इकडचं तिकडे तिकडचं इकडे झाल्यामुळे आपण हा एकतर्फे राहिले असते तर ते चांगलं झालं असतं हो.
तुम्ही नाराज झाले.
मानणारा वर्ग आढळरावांना जास्त अमोल कोल्हेपेक्षा. पण तसं पाहिलं ना आता पवारसाहेबांना मानणारा वर्ग जास्त असल्यामुळे काय होतं की त्यांना मतदान अमोल कोल्हेला, नाही तर आढळराव व्यक्ती चांगलीच आहे का हो. आता
बर, ठीक आहे. शरद पवार म्हणून तुम्ही अमोल कोल्हेंना मतदान करता, पण त्यांचं वैयक्तिक काम काय?
हां पवार साहेबांच्या पण हां नाही नाही वैयक्तिक आम्ही त्यांचं काम कधी पाहिलंच नाही आणि आम्हाला कामाशी काय संबंधच येत नाही. आम्ही राहतो शेतात, त्याच्यामुळे त्यांच्या कामाचा आपल्याला काय लेणं देणं. तसं बघितलं तर आढळरावांनी भरपूर कामं केले, पण ते इकडच्या तिकडे उड्या मारल्यामुळे थोडंसं लोक नाराज, बाकी काही नाही.
एकनाथ शिंदे म्हणता.
नाही, एकनाथ शिंदेचं नावच काढू नका, का म्हणजे आम्ही कट्टर म्हणजे बाळासाहेब ठाकरेची माणसं.
बर,
एकनाथ शिंदेचं कधी नावच काढू नका, आम्ही त्याला मतदान करणार बी नाही आणि काहीच नाही. <laughs> आणि काय सांगणार तुम्हाला.
ठीक. नमस्कार.
नमस्कार.
आढळराव की कोल्हे?
आढळराव.
आढळराव का बरं?
हां. का बरं म्हणजे आतापर्यंत मागं 3 वेळा निवडून आले ते इथं आदिवासी लोकांची आढळरावनीच कामं केली. कोल्हे 5 वर्षे निवडून आला तर 5 वर्षात इकडे ते कुठल्या गावात सुद्धा फिरकला नाही. आणि मग कसं काय म्हणायचं कोल्हे? कोल्हे फक्त मालिकेच्या याच्यावर लोकांना कळालं का कोल्हे हा हे ते मालिकेमुळं तो निवडून आला, त्याला संधी भेटली, पण त्या संधीचा त्याला फायदा नाही करता आला. आज या आदिवासी समाज आहे, सर्व पाणी पुरवठ्याचे कामं आढळरावनीच केली, सर्व चौक आपल्या सभा मंडपाची याची त्याची कामं आढळरावनीच केली, आढळरावनीच केली.
छोटी मोठी कामं सुद्धा आढळरावांनी दिली.
आज समाजामध्ये आढळरावचं जास्त आहे. फक्त आता काय झालं, हे वरती राजकारण जरा थोडं बिघडल्यामुळं यांनी तिकडं पळायचं, त्यांनी तिकडं पळायचं. लोक काय म्हणतात, हा इकडं पळाला, तो तिकडं पळाला, पण शेवट आता ते पळायची त्यांची इच्छा असते, कुठंतरी काहीतरी हे असतं, त्याच्यामुळं ते चालले. पण
तुमचं म्हणणं आहे का मजबुरीमुळं कधी कधी करावं लागतं?
हा आता हे खालचा वर्ग कसं, आता आढळरावनी का सोडलं, सेना का सोडली, कारण की त्याला माहिती आहे तिकीट इकडं भेटत नव्हतं म्हणून त्यांनी तिकडच्या साईडला गेला. बरं गेला हे समाजाला माहिती आहे का, पण तो कायसाठी गेला, कुठून तरी निवडून यायचं, समाजाची कामं होती म्हणून त्या याच्या तिकटासाठी गेला.
बर, मला सांगा, तुम्ही आता सांगताय की आढळरावची खूप कामं आहेत, कोल्हेंची नाही का?
नाही नाही, कोल्ह्यांचं काय काम दिसलं इथं कोणतं होतं? आता झाले खालच्या वर्गाने केली, अतुल शेटनी कामं केली, पण ते किरकोळ किरकोळ केली. नाही असं नाही, केली कामं, पण ती किरकोळ, गरिबांची कामं जास्त करून आढळरावनी केली.
बर, म्हणजे गरिबांच्या पाठीमागे आढळराव असतात.
हा 100%.
मग आता काय वाटतं, आता जुन्नरचे ते भूमिपुत्र आहेत कोल्हे, आणि असं सांगितलं जातं की जुन्नरमधून त्यांना लीड मिळणार आहे, तुम्हाला कसं वाटतं?
हां, आता लीड भेटणारे म्हणजे कसं होतं, आता हे मोठाले कार्यकर्ते असतात, ते कसं होतं, कोण कुठं फिरेन आणि कोण कुठं जाईन ते सांगता येत नाही. आता खालचा वर्ग आमच्यासारखा काय शेतकरी वर्ग काय करणार आहे व आम्हाला जिथं आवडेल तिथंच आम्ही जाणार. आता हे दुसरे काय करणार आहे, मोठाले लोक काय करणार, मग त्यांची ते हे असतं, मग याला सहकार्य करायचं त्याला सहकार्य करायचं. पण आता आम्ही काय आहे तेच जुन्या याच्या बा सेनेची माणसं आहे आम्ही, बाळासाहेब ठाकरेपासून आम्ही सेनेलाच मतदान करीत असतो. आता कसं आहे, समजा आम्ही पहिल्यापासून बा सेनेचे असल्यामुळं आढळरावलाच मतदान होते आमच्याकडे.
आता इथून पुढे बी आढळराव राहणार.
हा, आढळरावला ज्या इथं करणारच आहे, कारण लोकांना भावना आहे. त्यांनी कामं केली, पाण्याची कामं पुरवठ्याची केली, सभामंडपाची कामं केली, त्याच्यामुळं कोल्ह्यांमध्ये नाराज नाही का, नाराज नाही.
कोल्हेंबाबत तुम्ही नाराज काय मग?
ते 5 वर्षात तिकडे यावं लागत होतो का कुठल्या तरी गावांना बा 5 महिन्यांनी वर्षांनी भेट द्या नाही व काय कामं ते करायची काय नाही ते इकडे आलेच नाही, फक्त ऑफिसला येत असतील त्यांच्या, त्याच्याबद्दल वाद नाही आपल्या, काय त्यांच्या काही दुश्मनी नाही.
बर, 5 वर्ष तिकडे आलेच नाही या परिसरात.
नाही नाही नाही, इकडे आलेच नाही.
काय वाटतं, कोण चांगलंय, कोण निवडून येऊ शकतो?
नाही, दोन्ही चांगलेच आहेत.
दोघंही चांगले आहेत.
हो.
आता कोणतरी जनता एकालाच निवडून देणार असेल, पण काय असं विकास कोणी केलाय, कोण जनतेमध्ये आलंय, कोणता चेहरा जनतेला आवडतोय,
हो, एकालाच करणार ना. नाही, आता ते जनताच ठरवेल ना साहेब.
तुम्हाला काय वाटतं?
हा? नाही, आता हे मतदान हे ज्याचं त्याचं आहे ना.
नाही नाही, असं सरस कोण वाटतं, तुम्ही कुणाला मतदान करायचं तो गोपनीय विषय आहे, पण कुणाच्या कामावर तुम्ही जास्त समाधानी आहात?
नाही नाही, दोघांच्या कामावरती मी खुशी आहे.
आता इलेक्शन सुरू आहे, काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
हां. आढळराव.
आढळराव पाटील निवडून येणार, कशाच्या आधारे बोलता तुम्ही?
हो. आता कोल्हेंचं काम काय आलं आहे? कोल्हेंचा काहीच रिस्पॉन्स भेटलेला नाही आत्तापर्यंत.
तुमच्या परिसरात ते आले नाही का?
नाही, अजून पाहिलंच नाही निवडणुकीपासून.
बाई, हा परिसर त्यांनी पाहिलंच नाही निवडणूक झाल्यापासून.
आम्ही त्यांना पाहिलं नाही या परिसरात.
बर, तर इकडच्या भागातल्या जनतेने त्यांना मतदान केलं होतं, भरघोस मतांनी निवडून आले होते.
हो. हो.
काय अपेक्षाभंग झाला असं म्हणायचे का?
अपेक्षाभंग म्हणण्यापेक्षा उमेदवाराचं काम आहे ना निवडणूक झाल्याच्या नंतर गाठीभेटी घेणं, गावोगावी जाऊन. हो, मतदारांच्या प्रत्येक मतदाराची गाठभेट घेणं पॉसिबल नाही आहे, पण गावोगावी जाऊन.
मतदारांच्या गाठीबिटी घ्यायला पाहिजे, आडी अडचणी समजून घ्यायला पाहिजे होतं.
हो. हो.
बरं, आता त्यांनी समजा आले नाही, त्यांचे विकास कामं वगैरे तर असतील ना,
विकास कामं खासदार फंडातनं तर काही विशेष काही वाटत नाही.
जे काय जनतेला इथं अपेक्षाभंग झाला थोडक्यात.
तसं म्हटलं तरी चालेल.
आढळरावांचं काय?
आढळरावांचं ते त्यांच्या कारकिर्दीत आहेत कामं.
बर, आढळराव पाटील यायचे का इकडे या परिसरात?
हो.
काम वगैरे आहेत का?
हो, आत्ता मागे पण येऊन गेलेले आहेत आढळराव पाटील. निवडणूक झाल्याच्या नंतर कोल्हे कधी इकडं म्हणजे असं दिसलेले नाही या भागामध्ये कोल्हे साहेब.
त्यामुळे आता तो मार बसेल त्यांना.
हो.
ते शेतकऱ्यांचा मुद्दा त्यांनी हातात घेतला, त्याबाबत काय म्हणणे तुमचं?
पण ते आता इलेक्शन तोंडावर आल्याच्या नंतर या गोष्टी हे करणार, कोणी पण साहजिकच करणं घेणार.
म्हणजे इलेक्शन समोर आले म्हणून ते असं करतात असं तुमचं मत आहे?
हो.
तर कोणतं गाव बाबा?
नमस्कार. राजूर.
राजूरचे.
हा.
आढळराव, कोल्हे ओळखतं का त्यांना?
हा.
कोण येऊ शकतं निवडून?
तसं काय सांगता येत नाही बाबा आपल्याला.
कामं कोणाच्या काळात चांगली झालेली आहेत?
कामं तसं आता हे आहेत, यांची केलीत ना कामं काहीतरी.
पाठीमागं तर कोल्हेनं जास्त मतदान होतं या भागात, आता कसं राहील?
तर तसंच राहील.
चांगलं राहील?
चांगलं राहील.
कोल्हे निवडून येणार?
100%.
आणि आढळराव?
येईल ना.
आढळराव पण निवडून येणार.
आता काय काय तो कोणत्या पक्षाचे आहे काय माहिती आहे.